ठेंगोडा सटाणा-नाशिक हायवेवरील बेफिकीर प्रशासन आणि ठेकेदारांचा हलगर्जीपणा. सावकी फाट्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे मोठा अपघात. सटाणा नाशिक महामार्गावर रस्त्याचे काम सुरू असतानाही ते अत्यंत धोकादायक पद्धतीने अपूर्ण अवस्थेत सोडण्यात आले आहे. या मार्गावर डिव्हायडर बसवले असले तरी कुठेही आवश्यक गतिरोधक, स्पीड ब्रेकर किंवा दिशादर्शक फलक बसवण्यात आलेले नाहीत. याच हलगर्जीपणामुळे सावकी फाटा येथे आज मोठा अपघात घडला. रस्त्याचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांनी फक्त काँक्रिटीकरण करून जबाबदारी झटकली असून महामार्ग प्रशासनानेही याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. वाहन चालकांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जात नसल्याने या निष्काळजी कारभाराचा मोठा फटका आता सर्वसामान्य जनतेला बसत आहे. आज झालेल्या अपघातात सटाणाकडून नाशिककडे जाणाऱ्या स्विफ्ट व्हीडीआय कारचा चालक एका मोटरसायकल स्वाराला वाचवताना थेट डिव्हायडरवर आदळला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. सावकी फाट्यावर जर का रस्त्यावर योग्य वेळी स्पीड ब्रेकर आणि दिशादर्शक लावण्यात आले असते तर हा अपघात टाळता आला असता. अपघातानंतर नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. रस्ता तयार करणारे ठेकेदार आणि प्रशासन जबाबदारी घेत नाहीत, मग वाहन चालक आणि प्रवाशांनी जीव मुठीत घेऊन प्रवास करायचा का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे. प्रखर न्यूज चॅनलचे प्रतिनिधी नयन शिवदे यांनी थेट अपघातस्थळी भेट देऊन नागरिकांची मते जाणून घेतली. त्यावेळी ते नागरिकांनी प्रशासनाच्या हलगर्जीपणावर ताशेरे ओढत स्पष्ट शब्दात सांगितले की डिव्हायडर बसवताना योग्य त्या स्पीड ब्रेकरशिवाय ते उपयोगाचे नाहीत. रस्त्यावर दिशादर्शक नसल्याने अनेक चालक गोंधळून अपघातग्रस्त होत आहेत. संबंधित ठेकेदार व प्रशासनाने लवकरात लवकर स्पीड ब्रेकर आणि आवश्यक दिशादर्शक सूचना फलक लावावेत. प्रतिनिधी नयन शिवदे, ठेंगोडा.